O S news, प्रवास सत्याचा.
शिर्डीकरांना माफक दरात आणि ब्रँडेड वस्त्र मिळावे यासाठी आता शिर्डी शहरातील नगर मनमाड रस्त्यालगत असलेल्या भन्साळी कॉम्प्लेक्समध्ये चौधरी परिवारानं पॅन अमेरिका या नामांकित कंपनीचे भव्य वस्त्र दालन सुरू केले आहे. शिर्डीसह पंचक्रोशीत व्यवसायात नावलौकिक असलेल्या चौधरी परिवारानं श्री साईबाबांच्या गुरुवार दिनाचं औचित्य साधून ग्राहकांच्या सेवेत सुरू केलेल्या पॅन अमेरिका या नूतन फर्मच्या मान्यवरांच्या हस्ते उद्घाटन कार्यक्रम पार पडलाय. या दालनात लहान मुलांपासून मोठ्या व्यक्तींसाठी लागणारे सर्व वस्त्र उपलब्ध असून लग्न समारंभासाठी लागणारे वस्त्रही या एकाच दालनात आणि योग्य दरात उपलब्ध होणार आहे. या नवीन शाखेच्या उद्घाटन कार्यक्रमाप्रसंगी उपस्थित मान्यवरांनी शिर्डीसह पंचक्रोशीतील ग्राहकांसाठी पॅन अमेरिका ही नामांकित कंपनीची एक चांगली शाखा शहरात सुरू झाली याबद्दल राजेंद्र चौधरी यांना शुभेच्छा देत ग्राहकांनी या शाखेला भेट द्यावी असं आवाहन केलं आहे.
आज या ठिकाणी आमचे मित्र राजूभाऊ चौधरी यांनी पॅन अमेरिका म्हणून एक नवीन ब्रँड शिर्डीमध्ये उपस्थित केला आणि हा अतिशय जागतिक लेवलला चालणारा ब्रँड आहे. तर या, या ठिकाणी मी हे सांगू इच्छितो आमच्या शिर्डीकरांना की खूप चांगल्या प्रतीचा ब्रँड आहे आणि लोकांनी या ठिकाणी व्हिजिट करून आणि इथे खरेदी करावी अशी माझी सर्व आमच्या शिर्डीकरांना विनंती करतो.
आज या ठिकाणी आमचे पुतणे राजेंद्र चौधरी यांनी पॅन अमेरिका या ब्रँडचं नवीन शोरूमचं उद्घाटन केलं. त्याला माझ्या शुभेच्छा आहे. ते एक चांगले उद्योजक आहे आमच्या गावातील आणि हा ब्रँड शिर्डीमध्ये नवीन आलेला आहे, तरी शिर्डीकरांनी या गोष्टीचा फायदा घ्यावा आणि इथं अवश्य शॉपिंग करावा. खूप छान प्रकारचा ब्रँड आहे. या नवीन त्याच्या धंद्याला माझ्या शुभेच्छा.
स्नेही राजेंद्र पाटील चौधरी यांनी पॅन अमेरिका या जगप्रसिद्ध ब्रँडची शिर्डीच्या साईबाबांच्या पवित्र नगरीमध्ये सुरुवात केलेली आहे. त्यांना उदंड प्रतिसाद शिर्डीकरांनी द्यावा ही आमच्या गायके पाटील परिवाराच्या वतीने विनंती करतो आणि त्यांच्या नवीन दालनाला शुभेच्छा देतो.
नमस्कार. बाबांच्या नगरीमध्ये आज नामांकित कंपनी जे पॅन अमेरिका या कंपनीचे नवीन दालन सुरू करत आहोत. अगदी माफक माफक दरात सर्व प्रकारचे जेंट्सला लागणारे पूर्ण वस्त्र आमच्या दालनात मिळतील. आमचा पत्ता आहे Bhansali complex, city market ring road, Shirdi.
नमस्कार. पॅन अमेरिकेचा ब्रँड शिर्डी येथे स्थापन करण्यात आलेला आहे, जो श- मुंबई, पुणे या सिटींमध्ये जो असतो, जो माफक जा दरात आपल्या शिर्डीमध्ये उपलब्ध होत आहे. ॲड्रेस आहे Bhansali complex, ring road, Shirdi.
Shirdi व शिर्डी परिसरातील सर्व पंचक्रोशीतील सर्व मित्र मित्रांना, नातेवाईकांना माझी विनंती आहे की मी शिर्डी येथे भन्साळी कॉम्प्लेक्समध्ये पॅन अमेरिका हा एक ब्रँड घेऊन आलेलो आहे. त्यामध्ये सगळ्याच प्रकारचे जेंट्सचे चांगल्या प्रतीचे कपडे पण आहे, कमी किमतीचे पण आहे, मोठ्या किमतीचे पण आहे, लग्नाच्या संदर्भात लागणारे पण कपडे आहेत. तरी सगळ्यांनी आम्हाला भेट देऊन आमच्या बिझनेसमध्ये अजून भरभराटीसाठी सहकार्य करावे. त्यानंतर नांदुर्कीमध्ये पण आमचं बजरंग कलेक्शन नावाने एक काम चालतं, त्यात फक्त साडीचं काम चालतं. सर्वच परिसरातील, आमच्या नांदुर्की गावाच्या परिसरातील सगळेच लेडीज येतात जातात, सगळ्यांचं प्र- आम्हाला खूप मोठा प्रतिसाद आहे. कमीत कमी किमतीत पैसे साडी देतो, त्याही पण साडीच्या दुकानाला भेट देत जावं अशी आम्हाला अपेक्षा आहे. तर नवीन दालन आहे Bhansali complex, ring road, Shirdi आणि बजरंग कलेक्शन नांदुर्कीमध्ये बजरंग सेंटर नांदुर्की बुद्रुक इथं अवश्य येत राहावं आणि आमच्या आम्हाला सेवा करण्याची संधी देत राहावं अशी सगळ्या पंचक्रोशीतील मित्रांना मी विनंती करतो.